मंडळी, विद्येचं माहेरघर आणि महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असा लौकिक असणाऱ्या पुण्यात काल एक धक्कादायक घटना घडली आणि अख्खा महाराष्ट्र पेटून उठला. काल पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात एका सव्वीस वर्षीय तरुणीवरती लैंगिक अत्याचार केले गेले. यातील नराधम दत्तात्रय गाडेचा सध्या पुणे पोलिसांकडून कसून शोध घेतला जातोय. दत्ता गाडे हा हॅबिच्युअल ऑफेंडर असल्याचं बोललं जातंय. तो स्वारगेट डेपोत पोलिसी रुबाबात तरुणींवरती जाळं टाकायचा अशी शक्यता पोलीस वर्तवत आहेत. मंडळी, शंभर फुटांवर पोलीस चौकी आहे, आजूबाजूला मोठमोठाले सीसीटीव्ही, वीस ते पंचवीस सुरक्षा रक्षक असतानाही या dattatray gade नावाच्या सराईत गुन्हेगारानं पीडितेवरती दोन वेळा अत्याचार केलाय. ही गोष्ट खरंच लाजिरवाणी आहे. पुढे ज्यावेळी ही घटना पुढे आली तेव्हा पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने तपासाची सगळी सूत्र आपल्या हातात घेतली आहेत. कालपर्यंत पुणे पोलिसांची आठ पथकं त्या नराधम दत्तात्रय गाडेचा शोध घेत होती, पण आता त्या पथकांची संख्या तेरा पर्यंत वाढवण्यात आली आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार गाडे हा एका मोठ्या पुढाऱ्याचा कार्यकर्ता असल्याचं समोर आलं. त्याच्या संपर्कात राजकीय व्यक्ती आणि पोलीस कर्मचारी सुद्धा असल्याचं प्राथमिक तपासात आढळले. सोबतच कालच्या रात्रीत अनेक गोष्टींचा शोध घेण्यात पोलिसांना यश आले. यामध्ये गाडेच्या मैत्रिणींनी सुद्धा धक्कादायक असा खुलासा केलाय. त्याच्या आई वडिलांना आणि भावाला देखील पोलिसांनी चौकशीला हजर केलं होतं. त्याचा एक बूट सुद्धा त्या शिवशाही बसमध्ये पोलिसांना सापडलेला आहे. या व्यतिरिक्त पीडित तरुणीच्या वैद्यकीय अहवालातून सुद्धा धक्कादायक खुलासा झालाय. अठ्ठेचाळीस तास आता या घटनेला उलटले आहेत तरी सुद्धा तो नराधम दत्ता गाडे फरार आहे. पोलिसांना त्याचं लोकेशन ट्रेस करण्यातही अडचण येते आहे. त्यामुळे dattatray gade नेमक्या कुठल्या बिळात लपून बसलाय, तो आणखी कुठे कुठे लपण्याची शक्यता असू शकते, त्याच्या मागे कोणाचा राजकीय वरदहस्त आहे का, वैद्यकीय अहवालातून नेमकं काय समोर आले, सुरक्षा रक्षकांचं पुढे काय झालं, अजितदादांनी आरोपी सापडल्यावरती फाशी देण्याचं वक्तव्य का केलं, या आणि अशा अनेक प्रश्नांची ठोस उत्तरं आणि त्याबाबतचे आतापर्यंतचे अपडेट्स काय आहेत सांगते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, dattatray gade हा शिरूर तालुक्यातील गुनाट गावचा रहिवासी आहे. त्याच्यावरती शिरूर आणि शिक्रापूरसह अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनमध्ये जबरी लुटीचे सहा गंभीर गुन्हे दाखल आहेत. विशेष म्हणजे गाडे हा वृद्ध महिलांना लिफ्ट देण्याच्या बहाण्याने चार चाकीत बसवून त्यांना लुटायचा अशी माहिती सुद्धा समोर येते. याशिवाय गाडेचा नेहमी त्या बस स्थानकावरती वावर असायचा. त्याचं राहणीमान, इनशर्ट, पायात स्पोर्ट्स शूज, मास्क असं असायचं. तो बस स्थानकावरील लोकांना पोलीस असल्याचं भासवायचा असं सुद्धा कळतंय. बरं, एवढंच नाही तर कोणा मोठ्या पुढाऱ्याचा कार्यकर्ता असल्याच्या बातम्या सुद्धा पसरत आहेत. याची शहानिशा केली असता नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत dattatray gade हा एका मोठ्या पुढाऱ्याचा कार्यकर्ता म्हणून काम करत होता. त्या पुढाऱ्यासोबत त्याचे अनेक फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झालेले आहेत. तसेच गाडे हा गुनाट गावच्या तंटामुक्त समितीत सदस्य पदासाठी उभा राहिलेला होता, परंतु त्यात त्याचा पराभव झाला अशी माहिती सुद्धा समोर आली आहे. मंडळी, पुणे पोलिसांची तेरा पथकं आता चारही दिशेला रवाना झालेली असून त्या नराधमाचा तपास करतायत.
काल म्हणजेच बुधवारपर्यंत गुन्हे शाखेने दत्तात्रय गाडेच्या मित्रमैत्रिणींची कसून चौकशी केली आहे. त्यात गाडेच्या एका मैत्रिणीला भोरवरून चौकशीसाठी पुण्यात आणण्यात आलं. त्यात तिनं गाडेच्या काळ्या कृत्याची पोलिसांना कबुली दिली आहे. गाडेची मैत्रीण म्हणाल्याप्रमाणे दत्ता गाडे तिला सतत फोन करायचा आणि मेसेज करायचा. त्या दोघांची जी कॉमन मैत्रीण आहे तिच्याशी त्या नराधमाचं पॅचअप करून देण्यासाठी, तिची भेट घालून देण्यासाठी त्याने तिच्या मागे सतत फोन आणि मेसेज करून धोशा लावलेला होता. याचा त्रास सुद्धा तो तिला द्यायचा. पोलिसांच्या जबाबात तिने असं म्हटलेलं आहे. ही फक्त एकच मैत्रीण नाहीये तर अशा दहा मित्र मैत्रिणींची पुणे पोलिसांनी चौकशी केली आहे. या चौकशीमध्ये गाडेबद्दलची खडानखडा माहिती पोलिसांनी काढून घेतली आहे. मिळालेल्या माहितीनुसार dattatray gade हा मूळचा शिरूरचा आहे. पोलिसांनी शिरूरमधील त्याच्या घरी बंदोबस्त लावलाय. त्याच्या आई वडिलांना आणि भावाला सुद्धा पोलिसांनी चौकशीसाठी पुण्यात बोलावून घेतलाय. भावाला बोलतं करण्याचा पोलिसांनी प्रयत्न केला, मात्र dattatray gade घरी आला नसल्याचं पोलिसांना त्यानं सांगितलं. पोलिसांपासून वाचण्यासाठी नराधम dattatray गाडेंनी तगडा प्लॅन केल्याचं दिसतंय. आपण पोलिसांच्या तावडीत सापडू नये यासाठी त्यानं कुठलाही फोन सुद्धा त्याच्याकडे ठेवलेला नव्हता, ज्यामुळे गाडेचे लोकेशन ट्रॅक करण्यात पोलिसांना अडचणी येत आहेत. पण काल जेव्हा पोलिसांनी तरुणीवरती अत्याचार झालेल्या शिवशाही बसची तपासणी केली तेव्हा त्यामध्ये dattatray गाडेच्या पायातील एक बूट मिळालाय. मंडळी, दत्ता गाडे हा कोणी साधा सुधा आरोपी नाहीये, तर तो यात पार मुरलेला असल्याचं कळतंय. कारण पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार दत्तात्रय गाडेने महिलेवरती अत्याचार केल्याची ही पहिलीच घटना नसावी. यापूर्वी सुद्धा त्याने महिलांना त्रास दिला असावा असा संशय पोलिसांना आहे. त्या दृष्टीने आता पोलिसांचा तपासही सुरू आहे. काल त्या नराधमाने पहाटे स्वारगेट डेपोच्या आवारात उभ्या असणाऱ्या तरुणीला भुलवून एका शिवशाही बसमध्ये नेलं. ही तरुणी बसमध्ये चढल्यानंतर दत्तात्रय गाडेने दार बंद करून घेतलं आणि तिच्यावरती अत्याचार केले. या सगळ्या प्रकारानंतर ज्यावेळेस त्या तरुणीची वैद्यकीय तपासणी केली गेली तेव्हा त्या क्रूर नराधमानं एकदा नाही तर दोनदा तिच्यावरती अतिप्रसंग केल्याचं समोर आलंय. पुण्यातील ससून रुग्णालयाने दिलेल्या वैद्यकीय अहवालात ही सगळी माहिती आता उघड झाली आहे. स्वारगेट पोलीस स्थानकापासून शंभर मीटर अंतरावरती असलेल्या एस टी डेपोत एका मुलीवरती दोनदा अत्याचार होतो आणि कोणाला पत्ताही लागत नाही याबद्दल आता संताप व्यक्त केला जातोय. त्यात वसंत मोरेंनी सुरक्षा रक्षकांचा मुद्दा छेडल्यानंतर स्वारगेट एस टी आगारात असलेली सुरक्षा यंत्रणा केवळ नावापुरतीच असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे स्वारगेटमधील तेवीस सुरक्षा रक्षकांना काल तातडीनं निलंबित केलंय. सोबतच आज दुसरा दिवस उजाडण्यापूर्वी स्वारगेट आगार प्रशासनानं ज्या शिवशाही बसमध्ये तरुणीवरती अत्याचार झाले ती बस अज्ञात स्थळी हलवलेली आहे. काल संतप्त झालेल्या जमावाकडून स्वारगेट आगारातील ही शिवशाही बस फोडण्याचे प्रयत्न झाले.
अत्याचार प्रकरणाच्या अनुषंगाने या बसमध्ये महत्वाचे पुरावे असू शकतात, त्याच्याशी छेडछाड होऊ शकते आणि म्हणूनच खबरदारीचा उपाय म्हणून ही शिवशाही बस तिथून दुसरीकडे हलवून पोलिसांनी बसच्या ठाव ठिकाणाबाबत गुप्तता सुद्धा पाळलेली आहे. मंडळी, त्या अत्याचार प्रकरणातील आरोपी dattatray gadeचे आता एक एक कांड उघडकीस येत आहेत. धक्कादायक बाब म्हणजे आरोपीचं लव्ह मॅरेज झालेलं होतं. आरोपीला एक मुलगा देखील आहे. त्याचं लव्ह मॅरेज झालं असलं तरी तो घरी फारसं राहत नव्हता. तो सातत्याने फिरतीवरती असायचा. ओला उबेर कॅब चालवून तो पैसे कमवायचा. एस टी स्टँडवरती मुक्काम करायचा. अशातच मंगळवारी पहाटे एकट्या तरुणीला पाहून त्या आरोपीची विकृती बाहेर आली आणि त्याने तरुणीवरती अत्याचार केलाय. सध्या तो फरार आहे. त्याला पकडून देण्यासाठी पोलिसांनी एक लाखांचं बक्षीस जाहीर केलेलं आहे. या घटनेनंतर गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी स्वारगेट बस डेपोमध्ये भेट दिली. त्यावेळी त्यांचा ताफा तृप्ती देसाई यांच्याकडून अडवण्याचा प्रयत्न झाला. यावेळी तृप्ती देसाईंसह अन्य काही महिलांना पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळी तृप्ती देसाई म्हणाल्यात की स्वारगेट अत्याचार प्रकरणातील आरोपीला अटक केली जात नाही. लोकशाही मार्गानं आंदोलन करणाऱ्यांना ताब्यात घेतलं जात आहे. पन्नास तासानंतर योगेश कदम येथे आलेत. योगेश कदमांना जाब विचारायचा होता, भेटायचं होतं, राज्यात काय चाललंय विचारायचं होतं. विचारून देणार नाहीत म्हणून गाडी अडवली. गाडेसारखा साधा आरोपी सापडत नाही. कसली यंत्रणा आहे? एक लाखांचं बक्षीस जाहीर करता पोलीस निष्क्रिय आहेत. राजकीय संबंध कुणाचे आहेत माहिती नाही. राजकीय दबावाने अनेक प्रकरणं दाबली गेली आहेत. गाडे सरेंडर होण्याची वाट बघता का असा सवाल सुद्धा तृप्ती देसाईंनी त्यावेळी केलेला आहे. यानंतर तिथली परिस्थिती हाताबाहेर गेल्यानंतर आता तृप्ती देसाईंना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मंडळी, या घटनेनंतर स्वारगेट बस स्टॉपच्या परिसरात पार्क केलेल्या आणि जुन्या बसची सुद्धा तपासणी केली गेली. यात त्या बंद आणि मोडकळीला आलेल्या बसेसमध्ये कंडोम, साड्या, अंतर्वस्त्र, बेडशीट्स अशा काही वस्तू आढळल्याचं समोर आलंय. यावरून रात्रीच्या वेळी त्या ठिकाणी काय घडत असेल याचा विचारही न करणंच योग्य. मंडळी, जिथून हजारो लोक ये जा करतात अशा ठिकाणी जर अशा घटना घडत असतील तर ते एस टी स्थानक सुरक्षित म्हणायचं का? शिक्षणाचं माहेरघर, सांस्कृतिक शहर, स्मार्ट सिटी आणि आता कॉस्मोपॉलिटियन सिटी या नावानं ओळखलं जाणारं पुणे मागील काही वर्षांपासून गुन्हेगारीच्या विळख्यात अडकत चाललंय. पण कशामुळे? पुण्यात गुन्हेगारी का वाढतीये? महिला का सुरक्षित नाहीयेत? अत्याचाराचं प्रमाण का वाढत चाललंय? आणि महत्वाचं म्हणजे या प्रकरणातील आरोपी datta gade याला काय शिक्षा व्हायला पाहिजे? तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला जे वाटतंय ते कमेंटमध्ये जरूर कळवा आणि Vishaych Bhariला लगेच फॉलो करा.